भंडारा शहरातील त्रिमुर्ती चौकात शिवसेनाच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवून जिल्हाधिकारी भंडारा यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम, जम्मू काश्मीर येथे गेलेल्या पर्यटकांवर बावीस एप्रिल रोजी जो भ्याड आणि निर्घृण हत्याकांड घडविला, त्याचा भंडारा शहर शिवसेनातर्फे दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदविण्यात आला. सदर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांवर अत्यंत कठोर कारवाई करण्यासाठी केंद्रीय नेतृत्वावर पूर्ण विश्वास आणि समर्थन घोषित करून, तसेच पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांना संपविण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी लष्कर कारवाई करून पाकव्याप्त काश्मीरला त्वरित भारतात जोडण्यासाठी सैनिकी कार्यवाही करण्याचे आणि दहशतवाद्यांचे सर्व अड्डे ध्वस्त करण्याची मागणी जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल गायधने, शहरप्रमुख मनोज साकुरे, शहर संघटक नितीन धकाते, नितीन दुरुक्कर, अजय तांडेकर, उमेश लांजेवार, कृष्णा ठवकर, विनोद भजनकर, प्रकाश देसकर, आशिक महाकाडकर, गोविंदा नेवारे, किशोर नेवारे, मंगेश गजभिये, प्रकाश गोनाडे, विनोद भुरे, राजू देसाई, संजय बाळबुधे, जयेश वनरकर, रौनक उजवणे, निखिल उपरीकर, दीपक गजभिये, प्रशांत तांडेकर आणि अन्य शिवसैनिक उपस्थित होते.